माझं नाव शुभम अविनाश इंदापूरकर. मी कल्याणला राहतो. मी या ठाणे शहरामध्ये डॉक्टर परमात्मा ठाकरे यांच्याकडं ट्रीटमेंट करायला आलो. पूर्वी मला रात्री काही नाही दिसायचं, पण या एक महिन्यामध्ये मला सत्तर ऐंशी पर्सेंट पूर्ण दिसायला लागले.
आणि पुढचे जे ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडे कोणाकडे गेला होता ते
डॉक्टर केले होतो तेव्हा मला कोणीच सल्ला नाही दिला, काय नाही होणार वगैरे असं हे सांगितलं.
सांगितलं डॉक्टरांनी. मग नंतर तुला काय वाटलं मग?
नंतर मग मला माझ्या आत्यानी सजेस्ट केलं डॉक्टर परमात्मा ठाकरे यांच्याकडे त्या जागावरून.
जा. मग तू आलास?
त्यांच्याकडनं मी एक महिना ट्रीटमेंट झाल्यावरती मला सत्तर ऐंशी पर्सेंट पूर्ण क्लिअर दिसतं आता रात्रीचं.
ठीक आहे, नमस्कार. ही जी एक वेगळी आरपीचं रेटिनल पिगमेंटोसा डिसीज आहे, जो मॉडर्न सायन्समध्ये जगात औषध नाहीत पण आयुर्वेदामध्ये सहज बरा होतो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांसाठी संदेश. नमस्कार.